ओल्या मिठीत येतो अंगावरी शहारा, अंगावरी शहारा.
हो हो, हा सागरी किनारा.
जिच्या अभिनयाने आणि सौंदर्याने आजही प्रेक्षक घायाळ होतात, तिच्या जाण्यानंतरही तिच्या भूमिका रसिकांच्या मनात घर करून राहतात, ती म्हणजे रंजना. अभिनेत्री Ranjana Deshmukh. आपल्या कारकिर्दीत या अभिनेत्रीनं अक्षरशः रसिकांना वेड लावलं. बालवयातच अभिनयाचं बाळकडू मिळालेली रंजना पुढे जाऊन एक मोठी स्टार होईल हे कदाचित तेव्हाच ठरलं असावं. आजही प्रेक्षक सुपरस्टार रंजनाला मिस करतात, परंतु रंजना यांचा हा जीवन प्रवास आता मोठ्या पडद्यावर पाहता येणार आहे. रंजना अनफोल्ड हा त्यांच्यावर आधारित जीवनपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. कार्निव्हल मोशन पिक्चर्स या चित्रपटाची निर्मिती करत असून पुढील वर्षी फेब्रुवारी महिन्यात हा चित्रपट सिनेमागृहात येईल.
कालावर थांबले ना कळे कधी कुठे मन वेडे गुंतले, पाहिले न मी तुला.
परंतु अद्याप रंजना यांची भूमिका कोणती अभिनेत्री साकारणार हे मात्र गुलदस्त्यातच आहे. बहुरूपी, बिनकामाचा नवरा, मर्दानी अशा कित्येक गाजलेल्या चित्रपटांनी आजही रंजना यांची प्रेक्षक आठवण काढतात. रंजना अनफोल्ड या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांची वेगळी बाजू प्रेक्षक अनुभवू शकतात, तेव्हा त्यांच्या चाहत्यांसाठी ही नक्कीच एक पर्वणी ठरणार आहे. तुम्ही या चित्रपटासाठी किती उत्सुक आहात कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तसेच मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही नक्की लाईक करा.